पेरला धना अन लागला चुना. बोगस बियाणे देऊन शेतकऱ्याची फसवणूक, वायगाव येथील शेतकऱ्याचा आरोप. कृषी विभाग मात्र अद्यापही झोपेत. सिडको कंपनीचे बियाणे उगवलेच नाही. अरुण सीड्समधून झाली बियाण्याची विक्री. गरीब शेतकऱ्याचे 2 लाखांचे नुकसान. येणाऱ्या पावसाळ्याचे दिवस बघता शेतकरी राजा मशागतीच्या कामात व्यस्त झाला आहे. एकीकडे महागडे बियाणे तर दुसरीकडे शेतमालाला मिळणारा कमी भाव, यामुळे हा बळीराजा नेहमीच चिंतेत असतो. वर्धा शहरालगत असलेल्या शेलुकाटे येथील नरेंद्र भस्मे नामक शेतकऱ्यांनी आपल्या मित्राच्या माध्यमातून 4 मे 2025 रोजी अरुण सीड्स वर्धा येथून सिडको कंपनीचे 12,000 रुपयांचे धण्याचे बियाणे विकत घेतले. परंतु एक महिन्याच्या कालावधीनंतर देखील हे धण्याचे बियाणे अद्यापही उगवलेले नाही. म्हणून आता संबंधित शेतकऱ्याने माझी फसवणूक झाली असा आरडाओरड सुरू केला. परंतु आता मात्र अरुण सीड्स वर्धा या कृषी केंद्राने या शेतकऱ्याच्या अडचणीकडे पाठ वळवली आहे. पण हे बियाणे उगवले का नाही याचे नेमके कारण कोण सांगणार? शेतकऱ्याचे नुकसान भरपाई कोण देणार? या प्रकरणात वर्धा कृषी विभाग काय कारवाई करणार? बोगस बियाणे निघाल्यास अरुण सीड्स वर्धा नामक कृषी केंद्र अडचणीत येणार का? याकडे जनतेचे लक्ष लागलेले आहे.
नरेंद्र हरगोविंद भस्मे, मुक्काम वायगाव, निपाणी, सिडको कंपनीचे अरुण कृषी केंद्रावर उत्पन्नाचं नुकसान 1.5 ते 2 लाख रुपये झालं आहे. बियाणे घेतले 12,000 काही रुपयाचे बियाणे विकत घेतले. मशागत, मजुराचा खर्च, एक महिना पाणी ओढले, टोटल आतापर्यंत 30,000 रुपये आमचा खर्च आहे. पुन्हा संपूर्ण उत्पन्न पकडून कमसे कम 2 लाखापर्यंत नुकसान झालं. अरुण कृषी केंद्रावाल्याचा माणूस आला होता. तिकडून कंपनीचा एकच माणूस चार किल्ले पाहिजे म्हणून अरुण कृषी केंद्राला सांगत होता, म्हणून मी फोन करतो असं बोलत होते. आता नेमकी मागणी म्हणजे आमचं जे नुकसान झालं आहे उत्पन्नाचं, या उत्पन्नाच्या भरोश्यावर बाकीची जे शेती आहे, सोयाबीन, तूर, हे बाकीचं पेरणार होतं, या उत्पन्नाच्या भरोश्यावर ते बियाणं आणणार होतं. आता ते बियाणं आणण्याची आमची परिस्थिती आहे आणि आम्ही कमीत कमी 2 लाखांच्या याच्यात या उत्पन्नात
संकटात सापडला.
संकटात सापडलो.
जनसंग्राम न्यूज वर्धा.